नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज सकाळची वेळ आहे, स्वयंपाक करायला घेतला आहे मी. तर आजच्या स्वयंपाकामध्ये मी भोपळा करणार आहे सुक्का.
शांत बस.
गोलू, तुझं काय चाललंय रे?
थांब की जरा.
शांत बस जरा. काढ की मग हात. कसा केलाय बघा हात शान्या मुद्दाम.
मुद्दाम करतोय.
हा, आणि रस्सा भाजीमध्ये शेवग्याची शेंग करायच्या सगळी तयारी करून घेतलेली आहे मी. तर आता तुम्हाला दोन्ही पण रेसिपी मी दाखवते. शेवग्याची भाजीची कधी रेसिपी दाखवली नाही व्हिडिओमध्ये, तर आज ती दाखवते आणि भोपळा पण कसा करते ते दाखवते.
डेटा काढू नको, ठेव तिथं.
आता मी सगळ्यात पहिल्यांदा ग शेवग्याची शेंग करायला घेतलेले आणि पातेल्यामध्ये तेल तापवून घेतले दोन हे एक चमचा. त्यात आता जिरं मोहरी टाकते. तेल चांगलं तापलेलं आहे. जिरं मोहरी चांगलं तडतड लागणार आहे. मग इथं बारीक करून ठेवलेला लसूण त्यामध्ये टाकायचा. एकदम साध्या साध्या सिंपल पद्धतीनं मी भाज्या करते रोजच्या. लसूण चांगला भाजला आहे, तर आता मी हळद टाकते अर्धा चमचा आणि नंतर
त्याचा येत नाही आवाज.
नंतर टमॅटो.
हो, काय चाललंय? दीड वर्षांनी सांगितलं होतं. चालू झाली तुझ्या बापाने केलं आवाज.
टमॅटो जास्त भाजायची गरज नाही, कारण का माहिती आहे का, टमॅटो भाज शिजतो शेवग्या शेंगेबरोबर. तर आता मी लगेच शेवग्या शेंगा त्यामध्ये टाकते फोडणीत. आता शेवग्या शेंगा चांगल्या परतून घेतल्या तेलामध्ये की आपल्याला त्यामध्ये चटणी टाकायच्या, लाल तिखट जे मी घरात केलेलं आहे, एकदम भारी झालेलं आहे चवीला. तर एक चमचाच टाकणार आहे. लय तिखट अजून तर मी काय खात नाही, कारण की मला मध्ये भरपूर त्रास झाला ॲसिडिटीचा, त्यामुळं थोडंसं तिखट कमीच खायचं म्हणते मी. तर आता चटणी चांगली भाजून घेऊया तेलामध्ये आणि नंतर शेंगदाण्याचं कूट एक भर टोपणे एक निघत नाहीत लवकर अजिबात.
दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि परत एकसारखं हे हलवून घ्यायचं. शेंगदाण्याचा कुट्टा मी मोठा मोठा ठेवते, कारण की मला मोठा कुट्टा आवडतो. बारीक कुट्टा केला की मला ती भाजी खाऊ वाटत नाही त्या कुटाची. आता कळशी पण मी बरोबरच घेतलेली आहे. ठेव तिथं ठेव. तर आता लगेच पाणी टाकूया. शेंगा शिजायला जास्त पाणी लागतं, थोडं पाणी टाकलं की मग काय होतंय, शेंगा शिजते त्या पण तिखट होते रस्सा, आटतोय सगळा रस्सा. त्यामुळं पातळ करायचं असलं तर जास्त पाणी टाकायला लागते. तर आता शेवग्याची भाजी ही तयार होते थोड्या वेळात. आता तुरीची डाळ आणि मीठ टाकते. आता तुरीची डाळ घेतलेली आहे, तुरीची डाळ टाकूया थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ पण थोडं टाकायचं अंदाजानं. तर आता आपली ही भाजी शिजवायच्या आणि शिजली की भाजी तयार होत्या. नंतर मग कोथिंबीर टाकायची. आता शेवग्याची भाजी तर करून झाली. आता आपण करूया भोपळ्याची भाजी. इथं भोपळा धुवून ठेवलेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी करायसाठी नाही, दुधी भोपळा मी बियासकट चिरून घेतलेला आहे. बियासकट चिरला कारण काय माहिती आहे काय, एकदम कवळा भोपळा आहे. आणि गोलू तिकडं दमवायचं चाललंय. काय झालंय गोलू तुला दमवायला? मग काय मग चावते का ते?
हम्म.
तर मी इकडं कढईमध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता शेवग्याची भाजी उकळायला लागली आहे बघा बाजूलाच. बारीक गॅस करते शेवग्याचा. तर आता तेलामध्ये आपण जिरं मोहरी फोडणी देऊया. नंतर लगेच मिरची टाकून घेऊया. तडतड तडतड उडते मिरची. मिरची टाकली की त्यामध्ये हळद टाकायची आणि हळद चांगली भाजली की जो दोडका हे आपला भोपळा ठेवलेला आहे तो टाकायचा. भोपळा मी नेहमी मिरची टाकून करते, चटणी टाकत नाही, कारण की चटणीचा भोपळा जरा आडूक लागतो, चांगला लागत नाही चवीला. त्यामुळं मिरची टाकूनच नेहमी करते भोपळा. तर याच्यामध्ये फक्त एक नाही मीठ टाकायचं चवीनुसार आणि तुरीची डाळ टाकून हा शिजवून घ्यायचा आहे.
तुरीची डाळ आत्ता फोडी फोडलेली आहे. तर डाळ बघा स्वच्छ आहे, काय सुद्धा घाण नाही डाळीमध्ये. तर त्याच्यात टाकते आणि यात लागेल तेवढं पाणी टाकते आणि झाकून ठेवून घेते.
मोबाईल
आता ह्याला पाणी सुटलेलं आहे बघा, खाली पाणी किती सुटले. आता माझी कणिक मळून झाली, किचनचा सगळा पसारा पण आवरला, स्वच्छ केला जरा किचन कट्टा. नंतर इकडे भात लावलाय पातेल्यात आणि शेवग्याचं कालवण पण आता शिजतंय अजून. शेंग जरा थोडीशी कच्ची आहे, बघितली मी आत्ता. तर इकडे भोपळ्याचं काय हाल झालेत बघूया. आता हा भोपळा आपण फक्त मीठ आणि डाळ घालून शिजवून घेतलेला. तर भोपळा शिजलेला आहे, थोडंसं पाणी राहिले त्यामध्ये, तर ते पाणी आटतंय अजून, गॅस चालू ठेवायचं आहे. तर आता शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकूया. सगळ्यात शेवटी शेंगदाण्याचं कूट टाकायचं म्हणजे चिटकत नाही खाली. तर आता ह्यातलं सगळं पाणी आटवून घेऊया आपण आणि वरून परत कोथिंबीर टाकायची. आपली भोपळ्याची भाजी तयार होते. तर आता थोड्या वेळानं मी चपात्या पण करणार आहे. परत बघा पाणी झालं ताट ठेवल्यामुळं. आणि इकडं चाललाय गोलूचा अभ्यास. गोलू कसला अभ्यास करतोय तो? हा
लाल पेरू आणले रे.
ए बी सी डी. लाल कुठं आहे? पांढराच आहे की.
काय
होय, एखादा लाल आला असेल. कालचा पांढरा होता काल कापलेला. पिकलाय ना चांगला? पन्नास रुपये किलोला पेरू आणलेत आणि एवढा गोड पेरू आहे, साखरेपेक्षा भारी लागतोय गोड. लाल भडक पेरू आहे, लाल आहे लाल. कलर बदलतोय उन्हात ठेवल्यावर. उन्हात का ठेवायला लागलाय?
उन्हान दिसते चमकून म्हणून.
कसं आहे मस्त पैकी लाल भडक. आता चपात्या करायला लागले मी. भोपळ्याची भाजी बघा किती किती भारी झाली आहे भोपळ्याची भाजी.
जवळ उशीर होते, पापड नाही भाजले अजून.
आणि तिकडे कालवा चाललाय पापड भाजले नाहीत म्हणून. तर एक चपाती करून झाली आणि चपातीला तूप लावायचं आहे.
नीट बसावं, नीट बस की जरा. किती वेळा सांगू, झोपून अभ्यास एक फाटकी देईन, फटका देईन मला झोपले जर परत दिसलं ना अभ्यास करत.
काय चाललंय खवळायचं?
झोपून किती वेळ अभ्यास कर, असंच अभ्यास करते काय?
तुला किती वेळा सांगितलं अभिज्ञा पाटी घ्यायची म्हणून? अजून भात होतोय. मी इकडे तर जेवायला वाढलेला आहे. ताट आहे आजचं जेवणाचं. तर आता यांना देऊया.
ठीक आहे.
आणि त्या गोल्याचं चाललंय पेरू कापायचं. ह्यो कच्चा आहे पेरू जरा, लय पिकला नाही पण गोड लागते कच्चा असला तरी.
हम्म.
आता मुलांचं आवरून झालं, शाळेचा टाईम पण झालेला आहे. गोलू शाळेत कपडे घालून तयार आहे आणि वाजले दहा. तर आता आम्ही जेवण करायला लागलोय. शेवग्याची भाजी, भोपळ्याची भाजी आणि हे वांग आहे कालचं. तर वांग थोडंसं मी खाते. गोलू काय झालंय गोलू? हा नाही वाजवायचं, वाजवायचं नाही. मस्ती करते. हे झणझणीत झाली आहे भाजी ही, तर थोडीशीच घेते बस एवढीच. नंतर दुपारी खाऊ शकते मी जर भूक लागली तर. तर चला आता जेवण करणार आणि ह्या दोघांना घेऊन जाणार आहे शाळेत. तर आज माझा जेवणाचा ताट असा आहे. तर सगळ्यांनी या जेवायला. हा बी इथं बसल्या, कशी बसल्या जेवायला? नीट बस, इथं बस माझ्या ताटात जेवायला ये, ताटात बस माझ्या.